असायचो. ऐका, आता इतिहास बराच आहे, परंतु या पदस्पर्शानं छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे तानाजी मालुसरे यांच्या देहाची इमारत टोलेजंग होती, म्हणून आधी लगीन रायबाचं, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं ठणकावून सांगणारे राजगडावरती आधी पहिली भेट ज्या भूमीत झाली, ज्या तुकाई मातेच्या साक्षीने या ठिकाणी झाली, म्हणून या आखाडा होता आखाडा तानाजी मालुसरे आणि मर्दमावळ्यांची छत्रपती शिवरायांची, त्या अशा पावन पवित्र ही भूमी आहे आणि इथूनच आव्हानं उठली. म्हणून चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरचा रणसंग्राम कोंढाणा किल्ला घेण्यासाठी पाचशे मावळे, दोनशे मावळे दिले कल्याण दरवाजाला सूर्याजी बरोबर आणि शेलार मामाही बरोबर. पहा, आता काही त्या चुकी सांगतात यशवंती घोरपड, परंतु यशवंत घोरपडे हे बंधू होते असा इतिहास सांगितला जातो. कारण बरोबर आहे का नाही? इतिहास बराच काय आहे, परंतु जे वास्तव आहे ते सत्य आहे. कारण लढला नरवीर तानाजी आपल्या राजासाठी आणि आपल्या रयतेसाठी पोराचं लग्न बाजूला ठेवलं, पण आपण आपल्या रयतेचं राज्य निर्माण व्हावं आणि धारातीर्थी पडला तानाजी मालुसरे. म्हणून पैलवान कधी माजी होत नाही. ऐंशी वर्षाचा शेलार मामा उठला, आव्हान दिलं उदय म्हणाला, अरे हिंमत असेल तर माझ्याशी लढ. म्हणून पैलवान कधी माजी होत नाही. मी ते शेलार मामाचं उदाहरण देतो. पहा, स्वामीनिष्ठ तानाजी पडल्यानंतर हात तुटला, शेला गुंडाळला, हाताला शेला गुंडाळला. रजपूत उदयभान राठोड हा इतका जबरदस्त तयारीचा दीड हजार सैन्य त्याच्याबरोबर होतं. शबास अशी जिगाडी, शबास वैभव माने, ताकदपणाला लावली या आणि चितपट करण्याचा त्या मगरमिठीतून महारुद्र काळेल सुटण्याचा प्रयत्न करतोय. ही कुस्ती हे मल्लविद्या आहे. शबास घुटना देतोय वैभव माने. हे साधं सुद्धा वैभव हो बाबा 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 बाबा, अरे घुटना डोक्यावर बाबा हो बच गई हो. टाळ्या वाजवा की राव. विदाऊट तिकीट. सुरेशराव मुजुमले खुश आहेत आज, वाढदिवस बी साजरा, नेमकं सगळं झालं आहे का नाही? आता टाळ्याच वाजवायला लागले शेवटच्या कुस्तीपर्यंत. आणि व्याह्या आल्यावर तर आणखी दुधात साखर पडली.
है ना, चाललंय. नातं टिकली पाहिजेत, नाती टिकली पाहिजेत. माणसं माणूस माणसाला जोडला जावा, माणुसकीचं सुंदर जग आपल्याला निर्माण करायचे. कोणत्याही परिस्थितीमध्ये काही होऊ द्या, वाद कुठे होत नाहीत, वाद होत असतात, परंतु एकमेकाला सांभाळून घ्यायचंय. दिवस भयानक आहेत, अनेक चाललंय महाराष्ट्रात, देशात अनेक संकट आहेत, म्हणून आपल्याला एकमेकाला साथ देत आपलं विकास कार्य, गावाचाही विकास आणि आपलाही विकास. चला, शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आणि शांतिकुमार पंजाब केसरी मैदान में आइए. परत कोशिश, परत प्रयत्न, मंजिले मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है. काय मारतोय पहा. हा मामा, कारण त्यांना ती माहिती ना ताकद. अजून केवढं शरीर आहे राव, कुठेही जाऊ द्या. आणि मामांचा रुबाबच वेगळा, पण ओठावरती मिशाचं आकडं आणि शिंदेशाही आहे, भरदार छाती, कमवले कष्टातनं, उगच गाजवलं नाही. महाराष्ट्र नॅशनल एक शेतकऱ्याचा पोरगा एक महान म्हणलं होतो कष्टातून. म्हणून कष्टी विना फळ नाही, कष्टी विना राज्य नाही, केल्या विना होत नाही साध्य जनी. कष्ट आणि कष्टच करण्याची तयारी पाहिजे. म्हणून आपल्या आई वडिलांची मान कुठेही खाली जाणार नाही. माता पिता म्हणून धन्य माता पिता. धनंजयराव मुजुमले माजी सरपंच, वा या पुढे धनंजयराव. चला, एक डावा पोझिशन नको. महारुद्र उठायचे, कोशिश करो. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होते हैं. बुलंद हौसला, तो आत्मविश्वास छत्रपती शिवरायांच्याकडे होता, तो आत्मविश्वास तानाजी मालुसरेकडे होता, तो आत्मविश्वास येसाजी कंकांच्याकडे होता. हत्तीशी लढणारा येसाजी कंक, भुतोंडे गाव आता आहे मैदान त्या ठिकाणी मळे कुरुंजी. आणि म्हणून असे नरवीर या भूमीतून मिळाले.
अहो कुस्ती चालू आहे, थांबा जरा.
आपली सगळी प्रत्येक घराणी मुजुमले असतील, अवसरे असतील, कांबळे असतील, सगळ्या जाती धर्माचे लोक. शिवरायांना हे नातं जमलं, सर्व धर्म समभावाचा पाया रचला तो या भूमीमध्ये. अठरा पगड जाती धर्माचे लोक बरोबर घेतले आणि हे स्वराज्य निर्माण केलं.
धनंजयराव मजुमले थांबा. आता एक पोझिशन वैभव आणि महारुद्र, एक पोझिशन तुम्हाला किती वेळ लागेल? एका पोझिशन बराच वेळ नको, नाही तर वस्तादांना पंचांना तो अधिकार आहे खडी कुस्ती घेण्याचा. गाव विचार करेल ते, गावच्या कमिटीचा निर्णय आहे. त्यामुळं एक पोझिशन बराच वेळ नको. चलो कोशिश करो पैलवान, लढिये पैलवान, शबास शबास, तुफानी ताकद आणि महारुद्रही मजबूत ताकदीचा तोडीला तोड आणि चोडीला चोड अशी कोंढणपूरच्या या मर्दानी जंगामध्ये महान मल्लयुद्ध अंतिम टप्प्यात दोन नंबरची दोन लाखाची कुस्ती आणि वा पंचाचा निर्णय. वारे वा बहादर, काही चिकर, टाळ्या वाजवा की राव मंडळी, बच गया. सगळ्यांना वाटतंय बरं झालं असतं, उशीर झालाय सगळ्यांनाच, पण हा काय काय म्हणतात, थोडा झाला उलटा झाला असता तर काय झालं असतं. अहो पण पैलवान आहे तो, अस्सल पैलवान आहे अस्सल, शेवटपर्यंत हार मानायची नाही, पण ती खचणारा नाही, डगमगणार नाही. महारुद्र अस्लम काजीना अशी पोरं घडवल्यात पहा. अस्लम काजी महारुद्र, सचिन मुजुमले वीटभट्टी कारखानदार यांचं या ठिकाणी स्वागत. चला पैलवान कोशिश करा, अतिशय चांगले दोन्ही पैलवान आहेत. शिवाजीराव आठवडे, रोहित शिंगाडे माईक जवळ या, रोहित शिंगाडे पटकन या. चला परत वैभव माने, एक पोझिशन बराच वेळ नको, आकरण वेळेचंही बंधन ग्रामस्थांना आहे. चला महारुद्र उठायचे, किल्ले तोडायची कोशिश करो, कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करो. आणि म्हणून प्रयत्न आणि प्रयत्नच करावा लागतो, त्याचीच कुस्ती. आणि म्हणून वेळेच आहे, म्हणून वक्त किसी का इंतजार नहीं करता, समय बडा बलवान आहे. वेळ महत्वाची आहे, वेळ कुणासाठी थांबत नाही आणि त्याचा पालन आपल्याला खडी कुस्ती कमिटी जो निर्णय देईल. बोला शिवाजीराव. निलेशजी पोकळे पाटील अग्निशामक दलाचे अधिकारी उपस्थित आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान स्वागत करीत आहे. प्रमोदजी मराळ अधिकारी अग्निशामक दल, आपले या ठिकाणी मराळ साहेब कुठे आहेत? प्रमोदजी मराळ, आपलं हार्दिक स्वागत आहे.
हो, त्या शुभच्या जागा घ्या तुम्ही.
महाराष्ट्रातली टॉपची कुस्ती आणि एवढे बलदंड ताकदीचे पैलवान आपल्या कोंढणपूरच्या या मर्दानी मातीमध्ये मर्दानी श्री तुकाई मातेच्या आखाड्याला उपस्थित आहेत. सोपं नाही. निकाल कमिटीचा निर्णय, कमिटी सगळी हुशार आहे.
आणि हीच माती, याच मातीतून महाराष्ट्र केसरी बनू शकतो. एवढी ही पावन पवित्र माती. म्हणून या मातीने दिला वारसा, कठोर छाती दगडाची, उघडी आणि निधडी छाती, मर्दानी आहे कोंढणपूरची माती. मर्दानी माती केवढं महत्व आहे कोंढणपूरला. तुकाई माता साक्षात जागृत देवस्थान. हजारो भक्त, हजारो. सिकंदर शेख, रफिक नाही सिकंदर, मला माहित. आता सिकंदर शेखचंही आम्ही गेल्या वर्षी कौतुक केलंय. अहो तेच सांगतोय तर ऐकाल तर ना. सिकंदर शेख, तुम्ही दुसरं नाव घेतलं म्हणून म्हणलं. बाला रफिक शेख, त्याचं मी अनाउन्समेंट केलंय, सिकंदरचं केलंय. तेच सांगतोय, गेल्या वर्षी सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका पैलवान. संदीप भाऊ मुजुमले, आदर्श कार्यसम्राट माजी सरपंच, सरपंच त्यांना सिकंदरला त्यावेळेस आणि मधुकरांना, बरोबर का अण्णा? सिकंदर येत नव्हता. सचिन भाऊ मुजुमले, हे सगळे मंडळींना, सुभाषराव मुजुमले माजी तंटामुक्तीचे अध्यक्ष, विश्वास भाऊ मग विश्वजित भाऊ, विश्वनाथांना भाऊ मुजुमले, नवनाथ भाऊ मुजुमले, त्याचबरोबर सहा महाराष्ट्र गीते पृथ्वीराज पाटील या ठिकाणी आला, बाला रफिक शेख, आणि त्या म्हणून सांगितलं की दोन हजारापासून रवी भाऊ, गणेश जगताप, सगळे पैलवान, माऊली जमदाडे या ठिकाणी आपण सगळे महान मल्लांची कुस्ती अनुभवली सगळ्या लोकांनी. अभिजित रुस्तुमे हिंद असं म्हणा, रुस्तुमे हिंद. चला पैलवान, पैलवान निकाल लागला पाहिजे.
अरे बाबेन तीच.
पैलवान सिनियर नॅशनल बरोबर नाही ना? बरोबर आहे ना पैलवान? इनामही कुठं कमतेत ना, तुमच्यावर प्रेम करणार हे गाव आहे. पैलवान तुम्हाला कुठंही हायगाई तुमची होणार नाही, कारण एक पैलवान घडवणं आत्ताच्या काळात सोपं नाही. चाळीस पन्नास हजार महिन्याला खर्च आहे आणि म्हणून गामरस्त.